maval loksabha मतदारसंघ निवडणुकीसाठी दिनांक 29 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत उमेदवारी मागे घेण्यासाठी मुदत देण्यात आली होती. यामध्ये 2 उमेदवारांनी विहित मुदतीत आपली उमेदवारी मागे घेतली. त्यामुळे आता प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये 33 उमेदवार असणार आहेत. यावेळी भाऊसाहेब रामचंद्र अडागळे आणि गोपाळ यशवंतराव तंतरपाळे यांनी आपली उमेदवारी मागे घेतली. तर आता एकूण 33 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर उर्वरित 33 उमेदवारांसाठी निवडणूक चिन्ह वाटप प्रक्रिया देखील पूर्ण करण्यात आल्याचं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी सांगितलं. यावेळी maval loksabha मतदारसंघ निवडणुकीचे निवडणूक निर्णय अधिकारी दीपक सिंगला यांच्या पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण इथल्या निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयामध्ये चिन्ह वाटप प्रक्रिया भारत निवडणूक आयोगाने दिलेल्या मार्गदर्शक सूचनांनुसार पार पडली.